अरे विचारा त्या दादांना, अरे दमून दुपून आलेला, कामावरून आलेला, अरे जेव्हा तो दादा कामावरून येतो ना, अरे दुसरं तिसरं कोणीही विचारत नाही की दमला का रे दादा म्हणून. हे पहिली ती आई विचारते, बाळा अरे लय काम होतं का रे, अरे कंटाळा आला का रे, अरे तुझं डोकं दुखतंय का रे, तुझे पाय दुखतात का बाळा, दोन घास खाऊन घे आणि झोप, आराम कर. ती आई आज या कुटुंबामध्ये, आज या परिवारामध्ये राहिली नाही माई बाप. ती आई आज या कुटुंबामध्ये, आज या परिवारामध्ये राहिली नाही. अरे विचारा त्या मुलांना, विचारा त्या ताईंना, काय दुःख असतं आईचं जाणं, काय दुःख असतं या परिवारानं भोगलंय ना, त्या परिला परिवाराला विचारा मायबाप. अरे नऊ महिने नऊ दिवस त्या आई तुम्हा आम्हाला उदरामध्ये वागवते, तुम्हा आम्हाला जन्म देते मायबाप. त्या आई वडिलांचे तुमच्या आमच्यावरती उपकार आहेत मायबाप, त्या आई वडिलांचे तुमच्या आमच्यावरती उपकार आहेत. त्या आई वडिलांचे उपकार कधीच विसरू नका गड्या, कधीच विसरू नका मायबाप. अरे चार देव आहेत. पहिला देव म्हणजे सूर्य, दुसरा देव म्हणजे चंद्र, आणि दोन तर देव असे आहेत ना मायबाप, ते पाप्याला सुद्धा दिसतात आणि पुण्यमानाला सुद्धा दिसतात. अरे पहिला देव म्हणजे माझी आई आहे आणि दुसरा देव म्हणजे माझा बाप आहे. बस बस दादा, या दोनच देवांची सेवा करा, बाकी कुठेही जाऊ नका, कुठल्याही माळी जपू नका, कुठलंही तीर्थक्षेत्र करू नका, कुठलाही गंध कपाळाला लावू नका. मायबाप सांगून जाईल मी तुम्हाला, अरे देवाच्या पाया पडा मी असं तुम्हाला कधीच सांगणार नाही. अरे देवाच्या पाया पडा मी असं कधीच सांगणार नाही, परंतु आई वडिलांच्या पाया पडल्याशिवाय राहू नका, तुमचं निश्चित चांगलं होईल, तुमचं निश्चित चांगलं होईल गड्या. अरे माझा वारकरी संप्रदाय एवढा मोठा झाला याचे एकच कारण आहे, कारण माझ्या वारकरी संप्रदायानं ना आई वडिलांचं महत्व सांगितलं. धन्य माता पिता तयाची या मातृदेव भव पितृदेव भव, असा हा सांगणारा माझा वारकरी संप्रदाय गड्या. खरं एकदा का या काळाच्या पडद्याच्या आड मायबाप गेले की पुन्हा मिळत नाही गड्या, नाही मिळत. मग कितीही बोलवा, कितीही आवाज द्या त्या आईला, ए माय, हे आई, हे ना ग, हे माई ये. अरे तुम्ही कितीही मोठा बंगला बांधा मायबाप, परंतु जोपर्यंत तुमच्या त्या बंगल्याच्या ओठ्यावरती तुमचे म्हातारे मायबाप बसलेले आहेत ना, तोपर्यंत तुमच्या त्या बंगल्याच्या ओठ्याला शोभा आहे. आणि एकदा का त्या म्हातारे मायबाप निघून गेले ना की संपली तुमची बंगल्याची शोभा, संपली तुमच्या बंगल्याची किंमत. मग कोणी नाही विचारत तुमच्या बंगल्याला मायबाप, कोणी नाही विचारत. ऐका, अरे सांगा तुम्ही मला माता माऊली हो, अगं गेला होता का ग दिवाळीच्या सणाला? गेला होता? त्या माता माऊल्या मला सांगतील, अगं तायडे, अगं ज्या माहेरात माई बाबा जिवंत राहिले नाहीत ग तायडे, अगं त्या ठिकाणी कसला गाले दिवाळीचा सण तायडे आणि कसलं गाले तायडे माहेर पण. मायबाप ज्या दिवशी माहेरातली आई आणि बाप निघून जातो ना त्या दिवशी त्या लेकीचं माहेरपण संपल्याशिवाय राहत नाही. अरे त्या लेकीनं कधीतरी माहेरात यावं आणि त्या माहेरात आलेल्या लेकीला तिच्या भावाच्या मुलांना पाहावं आणि जसं का त्या लेकरानं पाहिलं ना तसं ते लेकरू पळत पळत आतमध्ये जातं आणि त्या आईला म्हणतं, आई ए आई, अगं ते बघ आत्या आली आत्या. असं म्हटल्या बरोबर ती पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी असू द्या, अरे ठणकन उभे राहते, काटा हातामध्ये काठी घेते आणि धन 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 करीत दरवाजापर्यंत येते. आपल्या मुलीच्या तोंडावरून हात फिरवते, डोक्यावरून हात फिरवते आणि त्या लेकीला म्हणते, माय ए आई, अगं लय दिवसातून दिसलीस ग माझी माय, लय दिवसातून दिसलीस ग माझी माय, लय दिवसातून दिसलीस. तायडे हे अगं बरं आहे ना व? अगं बाळा तुझा संसार प्रपंच सगळं सुखानं चाललंय ना ग, अगं तुझी मुलं बाळं सुखी आहेत ना ग, अगं कोणी तुला उन्हा धुणं तर बोलत नाही ना ग तायडे, अगं सगळे समजून तर घेतात ना ग बाळा तुला, अगं सगळं काही ठीक आहे ना ग ताई. अरे सगळं विचारणारी आई असते रे, सगळं विचारणारी आई असते. ऐका माय बाप, अरे तुम्हाला लांबचं उदाहरण देऊन जाणार नाही दादा, अरे आई आई असते. आज ना माय बाप पहा, जेव्हा मी लहान होते ना, नववी दहावीमध्ये असेल, तेव्हा मी शाळेतनं लवकर घरी यायचे आणि घरी आले की झोपी जायचे. परंतु सांगू का, माझ्या आईनं ना मला कधीही उपाशी झोपू दिलं नाही दादा, कधीही उपाशी झोपू दिलं नाही. स्वतःच्या मांडीवरती घ्यायची आणि दोन घास स्वतःच्या हातानं का होईना मला खाऊ घालायची आणि मग झोपी लावायची. अरे रात्री अपरात्री कितीही वाजता कार्यक्रमावरून घरी येऊ द्या हो, कितीही वाजता येऊ द्या, परंतु जोपर्यंत मी येत नव्हते ना तोपर्यंत माझी आई झोपत नव्हती. आणि आल्या आल्या पहिली मला ती माही विचारायची, बाळा ग, अगं जाताना काय खाऊन नव्हती गेलीस ग, आता तरी दोन घास खाऊन घे ग ताई, आता तरी दोन घास खाऊन घे. मायबाप बाहेर गेले ना कधी बाहेरचं खात नव्हते हो. रात्री दोन वाजू द्या, तीन वाजू द्या, परंतु आले ना त्या आईच्या हातचे दोन घास खाणार आणि मग झोपी जाणार.
बरं का माई माऊल्या हो, अगं तुम्ही कितीही सुगरण असा गड्या, तुम्ही किती सुगरण असा, परंतु सांगू का, आज ना जेव्हा जेव्हा मी माझ्या माहेरामध्ये जाते ना तेव्हा तेव्हा त्या उंबरठ्याच्या बाहेर चप्पल काढते आणि पहिलं त्या आईचं टोपलं उचकटाय जाते. कारण सांगू का, हे त्या आईच्या हातचे दोन घास खाल्ल्याशिवाय नाही मायबाप पोट भरत नाही रे, पोट भरत नाही. अरे आई शब्दात सांगणं कठीण आहे रे, आई समजणं अवघड आहे रे, आई समजणं अवघड आहे. अरे आज आम्ही रोज आई सांगतो, अरे उगाच नाही सांगत मायबाप, उगाच नाही सांगत. अरे ऐका, अरे कौन सी चीज है कि जो यहाँ नहीं मिलती, अरे कौन सी चीज है कि जो यहाँ नहीं मिलती, अरे सब मिल जाता है पर ओ माँ नहीं मिलती, ओ माँ नहीं मिलती, ओ माँ नहीं मिलती. माय बाप, आयुष्यामध्ये तुम्ही सगळं काही कमवाल, सगळं काही तुमच्यापाशी असेल. अरे आज या कुटुंबामध्ये आज ती तायडी एक वर्षभरामध्ये आज या कुटुंबामध्ये आज या आपल्या माहेरामध्ये येत असेल, अरे सगळं दिसत असेल तिला, परंतु तिची आई तिला या ठिकाणी दिसत नसेल रे, तिची आई या ठिकाणी दिसत नसेल. अरे ते ताईला आज त्या आईच्या वर्ष श्राद्धानिमित्त सगळे पाहुणे रावळे आज या ठिकाणी जमलेले आहेत, सगळे काही भेटीगाठी होणार आहेत, सगळे भेटणार आहेत, पण अरे त्या आईच्या मनामध्ये कुठेतरी खंत असेल की कुठून तरी माझी आई येईल आणि मला हाक मारेल, मला आवाज देईल. त्या ताईच्या मनामध्ये खंत असेल मायबाप, त्या ताईच्या मनामध्ये खंत असेल. अरे विचारा त्या दादांना, अरे दमून दुपून आलेला, कामावरून आलेला, अरे जेव्हा तो दादा कामावरून येतो ना, अरे दुसरं तिसरं कोणीही विचारत नाही की दमला का रे दादा म्हणून. हे पहिली ती आई विचारते, बाळा अरे लय काम होतं का रे, अरे कंटाळा आला का रे, अरे तुझं डोकं दुखतंय का रे, तुझे पाय दुखतात का बाळा, दोन घास खाऊन घे आणि झोप, आराम कर. ती आई आज या कुटुंबामध्ये, आज या परिवारामध्ये राहिली नाही माई बाप, ती आई आज या कुटुंबामध्ये, आज या परिवारामध्ये राहिली नाही. अरे विचारा त्या मुलांना, विचारा त्या ताईंना, काय दुःख असतं आईचं जाणं, काय दुःख असतं या परिवारानं भोगलंय ना, त्या परिला परिवाराला विचारा मायबाप. अरे नऊ महिने नऊ दिवस त्या आई तुम्हा आम्हाला उदरामध्ये वागवते, तुम्हा आम्हाला जन्म देते मायबाप. त्या आई वडिलांचे तुमच्या आमच्यावरती उपकार आहेत मायबाप, त्या आई वडिलांचे तुमच्या आमच्यावरती उपकार आहेत. त्या आई वडिलांचे उपकार कधीच विसरू नका गड्या, कधीच विसरू नका. जर.